नमस्कार, मी Sudarshan Surve News Danka मध्ये आपले मनापासून स्वागत करतो. कोकण, जिथं समुद्र किनाऱ्यावर पायवाटाने देव चालतो आणि नारळ सुपारच्या सावलीत Shraddha फुलते. कोकणात एक गाव आहे, हिरवाईत लपलेलं, मातीच्या सुगंधाने दरवळलेलं. हे गाव म्हणजे सिंधुदुर्गातील आरवली. इथेच बसतो एक रक्षक, देव नाही म्हणता येणार इतकाच तो आपलाच आहे, आरवलीचा श्रीदेव वेतोबा. रात्र झाली की गाव झोपतं, पण तो जागा असतो. हातात तलवार, डोक्यावर पागोटं आणि पायात भाविकांनी वाहिलेली चप्पल. तो चालतो गावभर, कुणावर अन्याय होऊ नये म्हणून. कधी वाटतं संकट येतंय, पण त्याच्या सावलीत ते क्षणात विरून जातं. म्हणूनच म्हणतात, एकदा आरवलीच्या वेतोबाचं दर्शन झालं की आयुष्याचं रक्षण पक्कं. वेतोबा म्हणजे रक्षक, गावाचा, जंगलाचा, मंदिराचा आणि गावकऱ्यांच्या श्रद्धेचा. हातात तलवार, डोक्यावर पागोटं आणि डोळ्यात करडी नजर, पण मन मात्र मायाळू बापासारखं. कितीतरी पिढ्यांपासून लोक सांगतात, वेतोबानं गावाचं रक्षण केलंय. कोणी चोरी करायला आलं तर वेतोबाची छाया त्याच्या मागे लागते म्हणे. कोणी अन्याय केला, खोटं बोललं तर वेतोबाच्या कृपेनं त्याचं खरं बाहेर येतं. आरवलीच्या मंदिरात गेलं की वेगळंच काहीतरी जाणवतं, जणू काळ थांबतो आणि वेतोबा तुमच्याकडे बघतोय अगदी आतल्या आत. देवळात प्रवेश केला की समोर असतो तो कृष्णवर्णी, रौद्र पण शांत चेहरा. वेतोबाला चप्पल अर्पण करायची परंपरा आहे. गावकरी सांगतात, वेतोबा रात्री मंदिराबाहेर गस्त घालतो, गावाचं रक्षण करतो, म्हणून त्याला चपला लागतात. त्या चपलांवरून चालत चालत वेतोबा प्रत्येक घराजवळ जातो, बघतो, ऐकतो आणि मग निर्णय घेतो. ही अंधश्रद्धा नाही, ही Shraddha आहे, अनुभवातून आलेली, परंपरेत रुजलेली. कोणीतरी आजारी असतो, संकटात असतो, मग घरचं कोणी आरवलीला जातं, चप्पल वाहून येतं आणि बघता बघता संकट मागे फिरतं. कितीतरी लोकांचे अनुभव आहेत, वेतोबानं वाचवलं, त्याच्या चपलांवरून तो आमच्यापर्यंत आला. वेतोबाला अर्पण होतो तो खास नैवेद्य, केळीचा घड. ह्या घडांमध्ये आहे Shraddha, भक्ती आणि त्याच्या कृपेची आठवण. श्रावण पौर्णिमा किंवा विशेष मंगळवार तेव्हा इथं उत्सव असतो. मंदिर सजतं, अभिषेक होतो, डोल ताशांचा गजर होतो आणि हजारो भाविक कोकणाच्या कानाकोपऱ्यातून येऊन वेतोबाच्या दर्शनाला गर्दी करतात. अंगावर काटा आणणारी गोष्ट म्हणजे लोक देवाजवळ जातात तेव्हा हात जोडून नव्हे तर एका हक्काने आपल्या माणसाकडं जातं तसं.
वेतोबा हा फक्त देव नाही, तो आपलाच आहे, आपला मामा, आपला राखणदार. कधी एकटं वाटतं का? संकटात असतोस का? मग एकदा तरी आरवलीला जा, वेतोबाच्या पायाशी बस. काही बोलू नकोस, फक्त त्याच्याकडे बघ. तो समजेल आणि शांतपणे तुला सांगेल, घाबरू नकोस, मी आहे ना. जग किती बदललं, शहरं आली, मशीनं आली, पण काही नात्यांमध्ये अजूनही देव जिवंत आहे. आरवलीचा वेतोबा म्हणजे असंच एक नातं, श्रद्धेचं, प्रेमाचं आणि रक्षणाचं. चप्पल अर्पण करणारा एकमेव देव, पण भक्तांच्या पायाला आधार देणारा खराखुरा राखणदार. आरवलीला रस्ता मार्गाने पोहोचता येतं. मुंबईहून सुमारे 500 किमी, पुण्याहून सुमारे 400 किमी, कोल्हापूरहून 160 किमी इतके अंतर आहे. ST बसेसचाही पर्याय इथे उपलब्ध आहे. मालवण, कुडाळ, सावंतवाडी आणि वेंगुर्ला या स्थानकांवरून आरवलीसाठी बस मिळतात. वेंगुर्ला, कुडाळवरून स्थानिक रिक्षा आणि जीप मिळतात. सर्वात जवळचे ठिकाण म्हणजे कुडाळ सुमारे 20 किमी, सावंतवाडी रोड सुमारे 30 किमी, कणकवली सुमारे 35 किमी आणि या स्टेशनवरून रिक्षा, जीप, प्रायव्हेट वाहनाने आरवली गाठता येतं. म्हणतात ना, काही ठिकाणं पाहण्यासाठी नसतात, अनुभवण्यासाठी असतात. आरवली हे असंच एक ठिकाण जिथे शांतताही आर्द्रता आहे आणि देवाच्या नजरेतही आपुलकी. या मंदिराच्या गाभाऱ्यात उभं राहिल्यावर मनात सगळं आवाज बंद होतं, फक्त उरतं एक नातं, आपण आणि देव. वेतोबाला नवस बोलत असेल तर यासाठी ना आरती लागते ना मोठा विधी, फक्त मनापासून हाक द्या, वेतोबा धावून येईल. कारण तो कुठे बाहेर नाही, तो आपल्या मनातच आहे. श्रीदेव वेतोबा आरवलीचा राजा, कोकणाचा संकटमोचक आणि लाखो भक्तांचा रक्षण करता. एकदा तरी या वेतोबाच्या चरणी, कदाचित तुमचं आयुष्य तसंच राहणार नाही. जय देव वेतोबा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.